घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. तुम्हाला औषधी उपयोग करायचे असले तर घरचा वैद्य ह्या चॅनल बघा. काही तंत्राची माहिती असली तर तुम्हाला घरचा तंत्र ह्या चॅनलवर जाऊन तुम्हाला तांत्रिक उपयोग, तांत्रिक माहिती, काही बाहेरची बाजू, काही करणी कौटल्याची बाजू असली तर तुम्हाला घरचा तंत्र मराठी चॅनलवर जाऊन तुम्हाला माहिती करायची आणि औषधीची माहिती घरचा वैद्य. आज बघा ही आपण एक औषधाची डबे आणलेले, तर ही बघा अशी डबे आहे ती तुम्हाला डबे फोडून दाखवली. बघा आपण गोळी पण एक काढलेली आहे मधले, अशा प्रकारे गोळ्या आहेत आणि अशा प्रकारे बघा डबे आहे. तर ह्या डब्याचे तुम्हाला मौल्यवान कार्य आणि ही औषधे काय करते सांगतो. तर उन्हामध्ये जर फिरल्यानंतर काय होतं, बऱ्याच माणसाला चक्कर येते आणि चक्कर आल्यानंतर थांबत नाही, खाली वाकल्यानंतर चक्कर येते, माणूस भेंडाळल्यासारखं होतं, फेकून दिल्यासारखं होतं, ढकलून दिल्यासारखं वाटतं. तर ही गोळी तुम्हाला ह्या गोळीमध्ये तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुपासंग घ्यायची आहे, दूध घ्यायचं, दुधामध्ये काय करायचं बघा एक पेलाभर दूध घ्यायचं, ह्याच्यामध्ये तुम्हाला आणि तूप टाकायचे दोन चमचे, एक गोळी. अशी जर एक डबी जर तुम्ही प्रत्येक उन्हाळ्यात घेतलं तर उन्हापासून होणारे दुष्परिणाम, उन्हामुळं शिरा फुगत्यात, शिरा टाईट होत्यात. आणि दुसरा ह्याचा एक असा फायदा आहे ह्या डबीचा, मी देऊन बघितलेला आहे पेशंटले की तर ह्याच्यामध्ये जे माणसाला झटका येतो, हार्ट अटॅक येतो, अशा जे काही तक्रारी येतात, शिरा काम करत नाहीत, हृदयाचे ब्लॉकेज आहेत, त्याच्यासाठी पण ही चांगल्या प्रकारे गोळी काम करते. तर ही गोळीचा वापर अशा प्रकारे करायचा आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बघा दोन चमचे असं गाईचं तूप टाकायचं गोवर्धन कंपनीचं. दुसरं शक्यता भेटलं तर गोवर्धन कंपनीचं तूप ही एक गोळी सकाळी एक टाईम, रोज एक टाईम गोळी घ्यायची तुम्हाला, संध्याकाळी किंवा सकाळी घ्या, दोन टाईम घ्यायची काही गरज पडणार नाही. आणि प्रत्येक उन्हाळ्यामध्ये ही एक डबी तुम्हाला पोटातून घ्यायची. तर ह्या डबीपासून असं होईल, त्या माणसाला कधी झटका येणार नाही, कधी पॅरालिक्स होणार नाही आणि माणूस निरोगी राहील. त्या माणसाला कधी हृदयाचा विकार होणार नाही, हृदयाचा ब्लॉकेज होणार नाही, कधी झटका येऊन माणूस मरायची कधीच मरणार नाही शंभर टक्के. एवढे हे गोळ्याचे बघा भारी काम आहे. एवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटणार मित्रांनो. चला वैद्याच्या सल्ल्यानं औषध घ्या. राम राम.